नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. तर आपण आज बघणार आहोत की नागपंचमीच्या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि विशेष उपासना कोणत्या आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर येत्या शुक्रवारी म्हणजेच 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. या दिवशी नागदेवतेचे स्मरण म्हणून आपल्याला नवनाग स्तोत्र म्हणायचे आहे. स्तोत्र सकाळी किंवा संध्याकाळी सलग 12 वेळा म्हणायचे आहे. नेहमीप्रमाणेच सुवेर सुतक जर असेल तर या दिवसात आपण स्तोत्र म्हणायचे नाही. स्त्रियांनी मासिक धर्माचे 5 दिवस असतील तर हे स्तोत्र म्हणायचे नाहीये. स्तोत्र घरातल्या देवांसमोर म्हणायचे आहे, कुठेही दुसरीकडे म्हणायचे नाही. सर्प हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, त्याच्या प्रती कृतज्ञता म्हणून नागपंचमी साजरी करतात. श्रावणातला हा पहिला सण आहे. श्री नवनाग स्तोत्र. तर आपण बघणार आहोत की नवनाग स्तोत्र कोणते आहे. अनंत वासुकी च कंबलम षडखपाल धात्रराष्ट्र तक्षक कालिय तथा एतानी नवनामानि नागानाच महात्म्य नाम सायंकाले पठे नित्य प्रातः काले विशेषतः तस्य विषयभय नास्ति सर्वत्र विजयी भवेत. तर आपण हे नागाचे नागस्तोत्र म्हणायचे आहे. तर आपण बघणार आहोत की नागपंचमी का साजरी केली जाते. जसं Shravan मास भगवान शिवांच्या अतिउच्च सेवेचा कालावधी आहे, तसाच या मासात जे प्रमुख शिवगण आहेत त्यांचीही उपासना पंचरात्र, नवरात्र या स्वरूपांमध्ये केली जाते. नागपंचमी हा पंचरात्री उत्सवातील प्रमुख दिवस आहे. नागपंचमीची पूजा Shravan शुक्ल पंचमीलाच का केली जाते हे आपण बघणार आहोत. समुद्र मंथनातून 14 प्रकारचे रत्न बाहेर निघाले होते. त्यातील एक रत्न म्हणजे उच्चश्रवा अश्व होता. त्या अश्वाचा वेग वाऱ्यालाही न जुमानणारा असा होता. तो अगदी दुधासारखा पांढरा शुभ्र होता. आपण सर्व कश्यप ऋषींची संतान आहोत, म्हणून ज्यावेळेस आपण पूजेच्या वेळेस संकल्प करतो तेव्हा ज्यांना आपले गोत्र माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र असे म्हणतो. कश्यप हे प्रमुख गोत्र ऋषी आहेत. काश्यपापासून सर्व देव, मानव, असुर, राक्षस, पशु, पक्षी, वृक्षवेली, नागांची सृष्टी निर्माण झाली आहे. काश्यपाच्या 2 पत्नी होत्या. एकीचं नाव होतं विनिता आणि तिच्यापासून त्यांना 2 मुले झालेली होती. एकाचं नाव अरुण, जे सूर्याचे सारथी आहेत, आणि दुसऱ्याचं नाव आहे गरुड, जे विष्णूचे वाहन आहेत. आणि काश्यपांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं कद्रू. या पत्नीपासून सर्व विषारी पशुपक्षी व सर्पांची उत्पत्ती झाली. तर समुद्र मंथनातून जेव्हा उच्चश्रवा अश्व बाहेर निघाले तेव्हा या 2 सवती म्हणजेच विनिता आणि कद्रू या दोघींमध्ये वाद सुरू झाला.
विनिता म्हणाली, उच्चैःश्रवा हा अश्व पूर्ण पांढरा आहे. तेव्हा कद्रू म्हणाली की जरी हा अश्व पांढरा आहे तरी त्याच्या मानेवर काळे केस आहेत. असा त्यांच्या दोघींमध्ये वाद सुरू झाला. शेवटी पंच नियुक्त झाले. त्यात असे ठरले की जो हरेल त्याने जिंकणाऱ्याच्या घरी दाशीचे काम करेल. नंतर कद्रूने त्याच्या सर्प मुलांना एकदम लहान रूप घेऊन त्या अश्वच्या म्हणजेच घोड्याच्या मानेच्या केसांना घट्ट चिकटून बसा, जेणेकरून लांबून पाहिले तर मानेवरचे केस काळे दिसतील. त्यातील काही सर्पांनी होकार दिला आणि काहींनी नकार दिला. त्यावर कद्रूने सर्पांना शाप दिला की तुम्ही जनमेजयाच्या सर्पयज्ञात ठार व्हाल. त्यानंतर वासुकीसह जे कद्रूंनी शाप दिलेले सर्पगण होते ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना सांगितले. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, वासुकीची जी मानस बहीण आहे, शिवमानस कन्या मनसा तिचं नाव आहे, त्यांचा जो मुलगा आहे अस्तिक ऋषी या सर्पयज्ञात मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबवून तुमच्या सर्वांची प्राणहानी वाचवेल, असा आशीर्वाद ब्रह्मदेवाकडून मिळाला होता. तो दिवस होता Shravan शुक्ल पंचमीचा दिवस, म्हणून नागवंशात हा दिवस जीवदानाचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी जर आपण सर्पाचे पूजन केले तर आपल्याला सर्पाची म्हणजे सापाची भीती राहत नाही आणि कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही. परंतु जर सर्पाला छेडखानी केली तर या दिवशी झालेले सर्पदंश विघात जात नाही, म्हणजे वाया जात नाही, परिणाम दाखवतो. या दिवशी ब्रह्मदेवाकडून नागवंशाला अभय आशीर्वाद मिळालेले आहे, म्हणून नागपंचमी आपण साजरी करतो. तसेच सर्पयज्ञ सुरू झाल्यावर आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून हा यज्ञ थांबवला होता. तो दिवसही नागपंचमीचाच होता. या दिवशी नागलोकांना जीवदान मिळाले, म्हणून या दिवशी आस्तिक ऋषींचे स्मरण केले तरी आपल्याला कोणताच सर्प दंश करत नाही, अशी ही दंतकथा आहे आणि आपली भावना आहे. नागशक्ती आणि कुंडलिनी शक्ती यांचा जवळचा संबंध आहे, कारण कुंडलिनी शक्तीसुद्धा 3.5 वेढे देऊन सर्पिणीच्या रूपात मूलाधारात निवास करते. ज्यावेळेस आपण ध्यानधारणा करतो आणि आपल्यावर गुरुकृपा होते त्यावेळेस हीच कुंडलिनी शक्ती तिचे 3.5 वेढे सोडत ब्रह्मरंध्रात जाते आणि अमृत स्त्रवत आणि त्यातून आपल्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. मानवी जीवनातल्या अनेक समस्या या सर्पांवर अवलंबून आहेत. नव्हे तर जीवनमधल्या प्रमुख देवतांच्या सेवेसाठी सुद्धा सर्पलोक कारणीभूत आहेत. अनंत नागाने या भूमीचा भार घेतला आहे.
शेषनागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिलेला आहे. वासुकी नाग भगवान शिवाच्या गळ्यामध्ये आहे. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी नागवंश मदतीला आहे. एवढेच नव्हे तर ज्यावेळेस भगवान शिवांनी हलाहल प्राशन केले होते तेव्हा हलाहल त्यांच्या ओंजळीतून बाहेर पडले. त्या हलाहलपासून जीवसृष्टीचे रक्षण व्हावे म्हणून सर्पांनी ते हलाहल प्राशन केले होते. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला होता की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात सहभाग दिला म्हणून आजपासून तुमची सुद्धा माझ्यासारखी पूजा होईल, नव्हे तर तुमची पूजा माझी झाली असे मानेल. आणि त्यांना अभय वरदान दिले म्हणून नागपंचमी ही साजरी केली जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपण नागपंचमीची पूजा ही केलीच पाहिजे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.